नमस्कार प्रेक्षक हो, आयुष्यातील संकटांना तोंड देत खऱ्या अध्यात्माचा शोध घेणं हे एका व्यक्तीचं जीवन बदलवणारे पाऊल ठरू शकतं. आज आपल्या समोर आहेत शांतीदासी पुरुषोत्तमजी चव्हाण, जिल्हा यवतमाळ, महाराष्ट्र. व्यावसायिक आयुष्यात प्राथमिक आरोग्य केंद्र सावरगड येथे आरोग्य सेविका म्हणून कार्यरत आहेत. शांतीदासीजींचा प्रवास पारंपरिक शिवभक्तीपासून सुरू झाला. त्यांनी 16 सोमवार व्रत, बेल वाहणे आणि अनेक उपवासांनी श्रद्धेचा मार्ग अंगीकारत प्राचीन हिंदू परंपरांचा अनुभव घेतला. पण त्यांना मानसिक शांती आणि आध्यात्मिक समाधान लाभलं नाही. त्यांच्या जीवनात खरा बदल घडला तो जेव्हा त्यांनी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली. संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्यापूर्वीच्या आणि नंतरच्या जीवनातील बदलांचा अनुभव शांतीदासीजींनी शब्दात मांडताना सांगितला की त्यांच्या जीवनात सुख, समाधान आणि शांती कशी आली याबद्दल आपण त्यांच्याच शब्दात जाणून घेऊया.
नमस्कार.
सत साहेब.
आपलं नाव?
शांतीदासी पुरुषोत्तमजी चव्हाण.
आपण कुठून आलात?
मुक्काम पोस्ट घाटंजी, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ, राज्य महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
मी गव्हर्मेंट जॉब करते. आरोग्य सेविका म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्र सावरगड येथे मी नोकरी करते.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा मी 27 डिसेंबर 2013ला घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याच्या आधी आम्ही जे हिंदू समाजामध्ये पूर्ण देवदेवताची भक्ती करत होते, ती भक्ती आम्ही करत होतो. मी म्हणजे जास्तीत जास्त शिवभक्ती होती. मला शिवाची जास्त भक्ती करत होती. मी 16 सोमवार करत होती, 108 बेल वाहत होती, उपास करत होती. ही भक्ती करूनही मला कोणताच फायदा झाला नाही.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण शिवभक्त होतात, तर मला हे विचारायचं आहे की आपणाला संत रामपालजी महाराजांचं जे ज्ञान आहे हे कसं कळालं आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
संत रामपालजी महाराजांचं ज्ञान आम्हाला आमच्या येथील घाटंजीमध्ये कोपरी एका गावामध्ये भगतजी राहते, त्यांनी आम्हाला संत रामपालजी महाराजांच्या सत्संगची एक कॅसेट दिली. ती कॅसेट आम्ही सतत 2 ते 3 महिने आम्ही घरी पाहिली. ती कॅसेट पाहिल्यानंतर आम्हाला त्यातलं आध्यात्मिक ज्ञान कळालं. नंतर आम्हाला एक ज्ञानगंगा पुस्तक मिळाला. तो पुस्तक वाचलं तेव्हा आम्हाला आध्यात्मिक ज्ञान कळालं. त्यानंतर आम्ही भगतजी भेटलो आणि त्यांना सांगितलं की भगतजी, आम्हाला नाम उपदेश घ्यायचा आहे. त्यांना घेऊन आम्ही बरवाला आश्रममध्ये गेलो. बरवाला आश्रममध्ये गेल्यानंतर आम्ही तिथे नाम दीक्षा घेतली.
जसं तुम्ही सांगत आहात की आपल्याला जे काही संत रामपालजी महाराजांचे अनुयायी आहे यांच्याकडनं संत रामपालजी महाराजांची माहिती मिळाली आणि त्या अनुषंगाने आपण बारवाला स्थित येथे संत रामपालजी महाराजांच्या आश्रमात जाऊन संत रामपालजी महाराजांकडनं गुरुदीक्षा घेतली. मला हे विचारायचं आहे की जेव्हा आपण सर्वप्रथम संत रामपालजी महाराजांच्या आश्रमात गेलात तर तिथली परिस्थिती आपल्याला कशी वाटली, तिथला अनुभव आपला कसा होता?
तिथे गेल्यानंतर एवढं समाधान वाटलं आम्हाला की प्रथमतः आम्हाला संत रामपालजी महाराजांची आम्हाला आशीर्वाद मिळालं. जेव्हा संत रामपालजी महाराजांनी डोक्यावर माझा हात ठेवल्याबरोबर माझ्या डोक्यातून एवढ्या गरम वाफा निघाल्या आणि मला खूप समाधान झालं. आणि तिथे गेल्यानंतर आम्हाला म्हणजे सुख शांती मिळाल्यासारखं म्हणजे खूप समाधान झालं आम्हाला तिथे. तिथले जे माही होत्या, आपले सेवादार होते दास, त्यांची वर्तणूक तिथे खूप चांगली होती. कारण की आपल्याला आपल्या माहेरमध्ये सुद्धा सुख मिळत नाही तेवढं आम्हाला त्या आश्रमामध्ये सुख मिळालं.
संत रामपालजी महाराजांकडनं जेव्हा आपण गुरुदीक्षा घेतली त्यानंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय काय बदल आढळले?
संत रामपालजी महाराजांचं गुरुदीक्षा घेतल्यानंतर मला तर पहिला अनुभव असा आलं की मी आणि आमचे भगतजी आम्ही ड्युटीला टू व्हीलरने जात असताना समोरून एक ओमनी आली. ओमनीवर होते असे पोते ठेवून, तर ते पोते एकदम आमच्या गाडीच्या समोर पडले. पण ते पोते कसे पडले, कसे निघाले आणि आम्ही त्यातून कसे काय निघालो तर ते आम्हाला बिलकुल कळलं नाही. तो पहिला अनुभव. आमचा एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला असता, पण परमात्मा संत रामपालजी महाराजाच्या कृपेनं आम्ही तिथून सुरळीत निघालो. दुसरा अनुभव, माझ्या इथे रीड्स गाडी घेतली होती आणि आमचे भगतजींना ड्रायव्हिंग करायचं होतं. माझ्या प्राथमिक आरोग्य केंद्र सावरगडमधले एक ड्रायव्हर होते सोबत, यांनी गाडी शिकायसाठी गेले. गाडी शिकताना आमच्या भगतजीचं हातानं एक्सलेटर वाढून गेलं, त्यामुळे 4 फूट खड्ड्यामध्ये गाडी गेली. त्या गाडीमध्ये माझा लहान मुलगा होता. मग ती गाडी खड्ड्यात गेल्यानंतरही अशी एका शेतात येऊन स्थिर राहिली. स्थिर राहिल्यानंतर घरापर्यंत गाडी आली. पण संत रामपालजी महाराजांचं एवढं मोठं कृपा झाली आमच्यावर, माझ्या लहान मुलाला सुद्धा खरूच आलं नाही आणि माझ्या भगतजींना सुद्धा खरूच आलं नाही. ही एक खूप मोठी संत रामपालजी महाराजाची आमच्यावर कृपा झाली. नंतर तिसरा अनुभव, 2019 पासून कोविड काळामध्ये मी सेवा देत होती. कोविड पॉझिटिव्ह पेशंट होते. कधी मला नाश्तासुद्धा करायला वेळ मिळत नव्हतं. माझ्या स्टॉपमध्ये कमीत कमी 30 ते 35 लोक होते.
तर माझ्या स्टॉपमधील 8-10 लोकांना कोविड पॉझिटिव्ह झालं. त्यांना 2-2 आठवडे सेंटरला ॲडमिट व्हावं लागलं. पण मी उपाशी तपासी जनतेला सेवा देऊन परमात्माची माझ्यावर एवढी कृपा झाली की मला कोविडसारखा आजार झालं नाही आणि माझ्या परिवारामध्ये सुद्धा कोणाला कोविड झालं नाही. हे एक खूप मोठा अनुभव मला संत रामपालजी महाराजाच्या कृपेनं मिळालं. संत रामपालजी महाराजाच्या कृपेनं माझ्या घरामध्ये आम्ही शारीरिक, आर्थिक आणि मानसिक या तीनही यांना आम्ही एवढे सुखी आहो की आम्हाला कोणत्याच गोष्टीनं आता म्हणजे दुःख म्हणून नाही आहे. सगळं आमच्या घरामध्ये सुखच सुख आहे. पैशाला पण काही कमी नाही आहे. कोणाला मागायचं काम पडत नाही. ड्युटीला किती ड्युटी राहिलं तरी पण असं म्हणजे त्रास वाटत नाही. आणि मुलं पण घरामध्ये खूप चांगले आहे. सगळं व्यवस्थित आहे. परमात्माची दीक्षा घेतल्यापासून आमचं सगळं फायदाच फायदा झालेला आहे.
जसं तुम्ही सांगितलं की कोविड काळामध्ये आपण जनतेची सेवा केली आणि कोविड म्हटलं तर अंगावर काटा येण्यासारखं परिस्थिती होती आणि कोविडचा धाक, कोविडची भीती अगदी सामान्य जनतेपर्यंत पोहोचली होती आणि अशा परिस्थितीतसुद्धा आपण जनतेची सेवा केली, रुग्णांची सेवा केली. परंतु मला हे विचारायचं आहे, ही सेवा करत असताना आपण काही काटेकोर जे नियम होते, जे शासनाचे नियम होते ते पालन केले असतीलच, त्यानुसार जे आपल्याला सुरक्षा कवच शासनाने जे काही दिले असतील ते पण आपण परिधान केले असतील, यामुळेच केवळ आपण ह्या आजारातून वाचला असं आम्हाला वाटतं. तर याबद्दल आपण काय सांगाल?
नाही भगतजी, जेव्हा सुरुवातीला ते कोविडचं हे होतं ना, त्यावेळेला अशी थोडी भीती वाटली होती. ग्लोव्ज वगैरे, मास्क वगैरे लावत होतो, पण त्यामुळे पण बोटं फुटायला लागले होते, हात फुटायला लागले होते. कुठपर्यंत मास्क लावणार, कुठपर्यंत ग्लोव्ज लावणार. त्यानंतर तर बेधडक न ग्लोव्ज लावता न मास्क लावता असंच आम्ही जनतेला सेवा केली मी. पण मला परमात्मावर भरोसा होता, परमात्मा माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे मला अजिबात भीती वाटली नाही. आणि परमात्माच्या कृपेने मला कोविडसारखा आजार तर काय, मला एक दिवसाचा तापसुद्धा आला नाही, एक दिवसाचं मला खोकलासुद्धा झालं नाही. हे मला खूप मोठं परमात्माने मला हे दिलेलं आहे.
जसं तुम्ही सांगत आहात की कोविडच्या अशा भयानक काळामध्ये सुद्धा संत रामपालजी महाराजांचा आशीर्वाद आपल्यावर होता आणि त्यातूनच आपण अगदी सुखरूप जनतेची सेवा करू शकलात. त्याचप्रमाणे आपल्यावर व आपल्या कुटुंबावर कुठल्याही प्रकारचा त्या कोविडचा प्रभाव झाला नाही, हे अतिशय म्हणजे एकदम चमत्काराची गोष्ट आहे. तर अशा ह्या आपल्या चमत्कारातून आपण जे सर्वसामान्य जनता आज आपल्याला TV चॅनलच्या माध्यमातून बघत आहेत, तर त्यांना आपण काय संदेश द्याल?
मी संदेश तर देऊ शकत नाही, पण जनतेला मी किंवा जगत लोकांना सांगू शकते की एवढंच आव्हान करते की जे सेवा करायसाठी ज्ञानगंगा पुस्तक, जगण्याचा मार्ग हे आणि टीव्हीवर जे सत्संग पाहतात, तर हे सत्संग पहा, पुस्तक वाचा आणि संत रामपालजी महाराजाचं नाम उपदेश घेऊन आपलं परिवाराचं कल्याण करून घ्या.
जसं तुम्ही सांगत आहात की आज सर्वसामान्य जनतेने संत रामपालजी महाराजांचं जे काही ज्ञान आहे हे समजून घ्यायला हवं. संत रामपालजी महाराजांनी बरेचसे पुस्तके प्रकाशित केलेले आहे, जसे जगण्याचा मार्ग, त्याचप्रमाणे ज्ञानगंगा. हे सर्व पुस्तकं सर्वसामान्य जनतेने आज वाचायला पाहिजेत. त्याचप्रमाणे त्यांचे जे सत्संग येतात, त्याचप्रमाणे संत रामपालजी महाराजांनी सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर क्रांती घडवून आणलेली आहे. त्यांनी बऱ्याचशा सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर त्यांचा ज्ञानाचा भंडारा खोलून दिलेला आहे. जसं की Youtube आहे, त्याचप्रमाणे Facebook आहे, Instagram आहे. या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर संत रामपालजी महाराजांची माहिती आपल्याला मिळू शकते. तर आपण सर्वांनी त्या ठिकाणी जाऊन संत रामपालजी महाराजांची जी माहिती आहे ती मिळून आपल्या जीवनाचं कल्याण करायला काही हरकत नाही. तर ह्या अनुषंगाने जर एखाद्या साधकाला जाणवलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यायला काही हरकत नाही, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
तर संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा ज्ञानगंगा पुस्तक वाचून, जगण्याचं मार्ग पुस्तक वाचून आणि टीव्हीवर सत्संग येते ते सत्संग पाहायचं आणि खाली क्रीन येते, त्या क्रीनवर नंबर येते, नंबर आल्यानंतर फोन लावायचं आणि जवळपास जिथे आपलं नामदान केंद्र आहे तिथे फोन लावून तिथे आपलं नामउपदेश घ्यायचं.
जसं तुम्ही सांगत आहात की TV चॅनलवर जे काही आता नंबर फ्लॅश होत आहेत, त्या नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला जवळच्या नामदान केंद्राची माहिती मिळेल आणि तेथे जाऊन साधक संत रामपालजी महाराजांच्या शरणात येऊ शकेल. मला हे विचारायचं आहे की या साधनेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
या साधनेसाठी त्या साधकाला एकही रुपया मोजायचं काम नाही. निःशुल्क परमात्मा संत रामपालजी महाराजांचं नाम उपदेश मिळते.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagatgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.